आपला विरोधक खूप मोठा स्ट्रॉंग आहे आणि त्याला आपल्याला पाडायचं. bhavana gawali ती तर आता रडत बसली असेल.
आणि निवडणुकाच्या तारखा जसं जवळ येतात तशा विरोधकांचे सुद्धा हृदयाचे ठोके वाढत चाललेत.
नाही, निवडणुका असतात आणि निवडणुकीमध्ये मागे पुढे चालत असतं. कोण काय आपल्या आपल्या प्र परीने लोक तयारी करत असतात. शिवसेना तर त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या आधी आदेशाने आणि नेतृत्वाखाली जबरदस्तपणे महाराष्ट्रात वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही सगळीकडे त्या ठिकाणी जोरदार तयारी आमची सुरू झालेली आहे.
बरं खरे साहेब, तुम्ही या ठिकाणी जी तयारी करताय, तुमचा जो पॅटर्न आहे तो काहीसा वेगळा आहे, सर्वांना माहिती येतो. मात्र त्या विरोधामध्ये महायुतीचा उमेदवार कोण असेल हा प्रश्न अजूनही गुलदस्त्यात आहे.
नाही, आपण एक असं समजूया की महा आपला विरोधक खूप मोठा स्ट्रॉंग आहे आणि त्याला आपल्याला पाडायचं आहे.
बरं,
असं असं करूनच त्या ठिकाणी आपल्याला त्याला पाडायचं आणि आपण जिंकायचं, ही आमची भूमिका असते.
मात्र उमेदवार न देण्यामध्ये असं वाटतं बऱ्याच दिवसांपासून की त्यांचा गोंधळ आणि संभ्रम हा कायम आहे.
नाही, संपूर्ण आपल्या इथंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा गोंधळ चालू आहे आणि अशा गोंधळात त्यांना कळलेलं आहे.
बरं,
आता आमची कन्या ती bhavana gawali ती तर आता रडत बसली असेल.
हां हां
मी म्हणलो तो कुठे जाऊ नको जाऊ नको जाऊ नको, ईडी लागली. मग ईडी लागली तर काढली का त्यांनी? नाही काढली. मग कशाला आपण बंडखोरी करायची? कमीत कमी एकनिष्ठतेचं हे तर राहिलं असतं ना.
बरं.
खरे साहेब, वंचितने आपला उमेदवार दिला, तुमच्यासाठी आनंदाची बाब.
नाही नाही, माझ्यासाठी आनंदाची बाब नाही. आपण कोणत्याही उमेदवारांना कमी लेखायचं नाही. आपण आपण आपली तयारी जोरदारपणे करायची, बाकी काय नाही.
मागच्या वेळेस हिंदू मताचं डिवायडेशन झालं म्हणून ते निवडून आले, आता मुस्लिम मताचं डिवायडा डिवायडेशन होईल म्हणून आपले चान्सेस जास्त आहेत.
नाही, ते त्याचं असं म्हणता येत नाही आपण कोण कधी काय हे होईल, परंतु मात्र ह्या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या एकनिष्ठतेचे जे उमेदवार आहेत त्यांनाच मतदान करायचं असं नागरिकांनी ठरवलेलं आहे. कारण आता इथे येणारे जे लोक असतील ते फक्त गद्दारीवाले असतील, त्यांनी गद्दारी केली. आमच्या या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारांना त्या ठिकाणी कोणी स्थान देत नाही. तसं हे तसं या ठिकाणचं आहे.
पण वंचितच्या उमेदवारीबद्दल काही रणनीती नाही तुमची.
नाही, रणनीती आता ते माननीय उद्धवजी ठरवतील ना, ते ठरवते, आम्ही आम्ही कोण नाही.
खरे साहेब, जो गोंधळ कायम आहे ती ठाकरे यांची ताकद जास्त असल्या कारणानं, त्यांची उमेदवार स्ट्रॉंग असल्या कारणानं
नाही नाही, संपूर्ण महाराष्ट्रात फक्त एकच नाव आहे सध्या, माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे.
त्यामुळे यांचा संभ्रम यामुळे कायम आहे की यांच्या विरोधात द्यावं कोण, की एवढे पॉवरफुल आहे असं म्हणता येईल का?
हो, ते सगळे आपसात भांडणं करून त्या ठिकाणी डुबू लागले आणि डुबणार ते सगळे.
हां हां
आणि मग लोकांना कळेल ह्या लोकांना की आपण उगाच चूक केली.
बरं,
देव
तर खैरे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो.
तुम्हाला
याच्यामध्ये आता संदीपान भुमरे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे आणि ते प्रचार कार्यालयासाठी जागासुद्धा शोधत आहेत.
माहीत नाही मला,
आता जवळपास निश्चित आहे की भुमरे तुमच्या विरोधात लढणार,
शोधूया, असू दे ना, काही आपलं काही फरक नाही पडत. म्हणजे एकनिष्ठ मी, गद्दार ते, गद्दाराविरुद्ध एकनिष्ठाचा फाईट असा जोरात होणार आहे.
कॅमेरा बघा सर.
पण तुम्ही भुमरेंचं नाव पण नाही घेत आहेत.
नाही, मी नाही घेत नाव. कशाला घेत नाही? नाव घेत नाही का? बाजूला विमान विमानात बाजूला जरी बसले तर मी पाहत नाही त्याकडे, कारण त्याने गद्दारी केलेली आहे.
शिंदे गटाला काही ठिकाणी उमेदवार बदलावे लागते लागले, याकडे आपण कसे बघता?
नाही, ते त्यांचं अजूनही खूप काय होणार आहे. चला,
उद्याचं चित्र काय असेल? उद्या काय दिसेल तुम्हाला? काय आवश्यकता उद्या? उद्या म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये?
उद्या उद्याचं चित्र फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी. ओके.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.